नमस्कार मित्रांनो, तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सकाळची सुरुवात ही झाली होती पावसाने आणि आज होतं घटस्थापना. त्यासाठी मग मी वावरी म्हणजे आमच्याकडं माती जी असते घटाला लागणारी त्याला वावरी म्हणतात, तर मी ती चाळून घेतली होती आणि ती माती आम्ही 8 दिवसापूर्वीच घरी आणून वाळून ठेवली होती. आणि त्यानंतर मग मी घेतली होती घटाची तयारी करायला. त्यासाठी मग मी नागिनीची पाने तोडायला घेतली होती, ती आमच्या घरीच आहे. आणि सगळीकडे नुसता चिखल आणि पाऊसच होता, पाणीच पाणी होतं. आणि मग फुले तोडून घेतली त्यानंतर. आणि मग आजचा दिवस होता, पहिला दिवस होता आजचा आणि त्यासाठी कलर होता व्हाईट. तर मग मी व्हाईट साडी होती माझ्याकडे, मग ती मी घालून घेतली होती आणि मग पूजेला सुरुवात केली होती. तर ते घटासाठी जे खाली भांडं किंवा पात्र म्हणतो ना आपण, ते मी जुनं घासून ठेवलं होतं, पण पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी ते नवीन आणलं. त्यामुळे मग मी त्यात ते वावरी ते सगळं टाकलं, धान्य टाकलं आणि थोडं ओली केली माती. आणि मग त्यावर घटाला आमच्याकडं नारळ बांधतात आणि घटामध्ये सुपारी, खारीक, हळकुंड, खोबरं एवढं टाकतात. आणि घटाच्या कडेने मी नागिनीची पाने लावली होती. आणि आज पहिली माळ होती, मग ती नागिनीचीच घातली होती, नागिनीच्या पानाची. आणि आमच्याकडं देव हे नागिनीच्या पानावर ठेवतात, 5 देव. आणि हे देव आहे ना नवरात्र उत्सवावर पूजत नाहीत, नुसती माळ बदलायची रोज. आणि मग मी सगळ्या देवांची पूजा करून घेतली, मस्तपैकी फुले त्यांना अर्पण केली आणि दिवा लावून घेतला होता. हा अखंड दिवा असतो, तो विजू द्यायचा नसतो. जरी विजला तरी मग देवीची माफी मागायची आणि पदरात घे म्हणायचं. आणि मग देवीकडे प्रार्थना केली की आमच्या घरी सुख शांती समृद्धी लाभो, तुझी कृपा आमच्यावर सदैव राहो. आणि मस्तपैकी अशी पूजा केली, रांगोळी केली, रांगोळी काढली. आणि मग आज आम्हाला कांदे म्हणजे कांद्याची चाळ फोडायची होती, कांदे भरायला सुरुवात करायची होती. मग तिचा श्री गणेश करून घेतला, तिला गुलाल आणि नारळ फोडून घेतलं. म्हणलं आता दर्शक भाव भेटू दे, काय माहिती काय होतं आहे, <laughs> पण चला मग म्हणलं पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग आम्हाला भरायचे होते आज कांदे, मग कांदे भरायला सुरुवात केली. आणि मग असा होता आजचा दिवस. सो पुन्हा लवकर भेटू नवीन व्हिडिओत. आणि परीने देखील आज आम्हाला मदत केली होती कांदे भरायला. सो आजच्यासाठी एवढंच. Thank you for watching. Bye.